नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. जर तुमचा जन्म कोणत्याही वर्षाच्या जुलै महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्तींना समजणं मुश्किल असतं. या रहस्यवादी व्यक्ती असतात, तसेच मुडी देखील असतात. मनाने खूप कोमल असतात. परिवाराच्या कुलदीपक असतात. यांच्यामध्ये प्रतिभा खूप भरलेली असते. कधीकधी यांचा आळस यांच्या ध्येयाच्या मध्ये येतो. दुसऱ्यांकडून काम करून घेणं यांना खूप चांगलं येतं व ते त्यांच्या बोलण्यामधून ते काम करवून घेतात. या व्यक्ती दिसताना शांत वाटतात, पण यांना जर राग आला तर त्यांना शांत करणं खूप मुश्किल होऊन जातं. पण फक्त अर्ध्या तासामध्ये ह्या व्यक्ती अशा वागतात की काही झालंच नाही. या व्यक्ती जास्त वेळ रागवू शकत नाही. नात्यांना जोडून ठेवणं यांना खूप चांगलं माहीत असतं. यांची खास गोष्ट ही असते, यांच्या जीवनाच्या प्रती गोष्टी क्लिअर असतात. कधी, कुठे, किती, कसे बोलायचे हे यांच्याकडून शिकावं. पैशाच्या गोष्टीमध्ये या कधी काळजी करत नाहीत, मग यांच्याकडे पैसे असू देत किंवा नसू देत. कामाच्या प्रती कधी कॉम्प्रोमाइज करत नाहीत. ज्या कामात हात घालतात ते काम पूर्ण करूनच सोडतात. आपलं काम दुसऱ्यांच्या भरोशावर सोडणं यांना आवडत नाही. यांनी त्यांच्या चंचलतेवर थोडंसं कंट्रोल करायला हवं व आपल्या लक्ष्याकडे फोकस करायला हवं. अशा प्रकारे जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव असतो.